नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या दिवसाचा विषय आहे अंबानी. आपल्याला माहिती आहे की अदानींवरती आजपर्यंत अमेरिकेमधून चांगला अगदी शरसंधान केलं गेलेलं होतं. त्यांना अक्षरशः सळो का पळो करण्याचे अनेक वेळा प्रयत्न झाले. मग त्याच्यामागे हिंडेनबर्ग रिपोर्ट असेल किंवा पुढच्या इतर कारवाया, आज सुद्धा न्यूयॉर्कच्या कोर्टामध्ये त्यांच्यावरती काही कारवाई चालू आहे. आणि ही Foreign Corrupt Practices Act F C P A सारख्या अत्यंत कडक निर्बंध असलेल्या आणि एक प्रकारे मी म्हणेन की सर्व मल्टीनॅशनल्सना लागू असलेला हा कायदा आहे, परंतु त्याची जे अंमलबजावणी करायची असते, कार्यवाहीत आणायचं असतं, ते अतिशय कठीण काम हे कंपन्यांवर सोपवलेलं असतं. त्याचा एक प्रकारे वापर करून अदानींना त्याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आणि ती मॅटर जी आहे ती कोर्टासमोर आहे. गेल्या वेळी मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना समन्स आलेलं आहे कोर्टाचं आणि ते अजून सर्व झालेलं नाहीये. या गोष्टीला आता म्हणजे या महिन्यात कधीतरी बहुतेक हिअरिंग असेल किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, आणि त्याचा अपडेट आपल्याला येणार आहे. ते प्रकरण जे आहे ते शमलेलं नाहीये तोपर्यंत अंबानींवरती आता शरसंधान होताना दिसतंय आपल्याला आणि त्याचे जे रिपरकशन्स आहेत ती सगळी आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ असं म्हटलं जातं की अंबानींच्या बाबतीमध्ये त्यांनी इतक्या वर्षांचा जुना व्यवसाय आहे आणि भारतामध्ये व्यवसाय कंपन्या करतात त्यांना अनेक गोष्टी मनाविरुद्ध कराव्या लागतात, तशा याही ग्रुपला कराव्या लागल्या असतील नसतील कल्पना नाही. त्याचा आधार घेऊन त्यांना टार्गेट करण्याचं जे काम चालू आहे ते महत्वाचं आहे. आणि हे टार्गेट करण्याचा पुन्हा आधार काय, तर आधार आहे ते रशियाचं ऑइल आहे. रशियाचं ऑइल हे नयारा कंपनी घेते आणि मग रिलायन्स आणि त्यांची दोघांचीही नावं त्याच्यासोबत जोडली गेलेली आहेत. आतापर्यंत धमक्या दिल्या गेलेल्या आहेत की कंपन्यांवरती निर्बंध लागले जा, घातले जातील. नयाराचं नाव ऑलरेडी त्याच्यात आलेलं आहे. इथून पुढे अंबानींचं येणार नाही ह्याची कुठलीही गॅरंटी नाही. अंबानींचं नाव जर का सँक्शन्सच्या लिस्टमध्ये ट्रम्प सरकारने टाकण्याचा प्रश्न काढला किंवा ते अंमलात आणलेलं आपल्याला दिसलं तर अंबानी ही काय कंपनी केवळ भारतापुरती मर्यादित नाहीये, ती अनेक देशांमध्ये पसरलेली आहे. पाश्चात्य देशांमध्ये सुद्धा त्यांचं ऑपरेशन चालतं. त्याच्यामुळे एक मोठा सेटबॅक अंबानींना बसू शकतो. ही ही बॅकग्राऊंड जी आहे ती ही रशियन तेल खरेदीच्या संदर्भातली आहे. ह्याचाच अर्थ असा की मोदींना वाकवायचं असेल तर पुतीनना वाकवायचं म्हणून मोदींना वाकवायचं म्हणून तेल खरेदीवरती आगपाखड चालू आहे. त्याच्यामध्ये आता नावानिशी म्हणजे अगदी त्यांचे पीटर नवारो असतील किंवा त्यांचे स्कॉट बेसेंट असतील, ह्यांनी भारतामधल्या अनेक श्रीमंत घराणी आणि त्यांचे जे उद्योग आहेत त्यांच्या घशामध्ये कसा हा नफा घातला गेला आणि सामान्य जनतेला मात्र त्याच्यामधलं काही मिळालं नाही, अशा पद्धतीचं वर्णन हे अमेरिकेचे अधिकारी लोक आपल्याला सांगताना दिसतायत. ह्याचं एक मोठं नवल आहे. जयसिंग आपले जयशंकर यांनी त्याला उत्तरही दिलं की एक प्रकारे ज्या देशांमध्ये भांडवलशाहीचा आतापर्यंत उदो उदो केला जात होता ते लोक आता नफेबाजीवर नफे नफेखोरीवरती बोलतायत आणि तेही भारतामधल्या. ते ह्याच्यावरती आश्चर्य व्यक्त केलं जयशंकर यांनी आणि बाब अत्यंत खरी आहे. त्या अदानींना अशा प्रकारे टार्गेट नावानिशी नसलं तरी देखील अशा पद्धतीमध्ये त्यांचं वर्णन केलं गेलं की आपल्याला समजू शकतं की ह्याच्यामध्ये अदानी हेच मूळ त्यांच्या टार्गेटवरती आहे. ह्याच्या नंतरची बाब झाली ती अर्थात जनरल आसिम मुनीर. जनरल आसिम मुनीर यांनी टॅम्पामध्ये जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ असं सांगितलं की जामनगर मधली जी रिफायनरी आहे ती आमच्या टार्गेटवरती आहे. आणि आपण ह्याच्यावरती एक व्हिडिओ केला होता की अमेरिकेच्या भूमीवरती उभा राहून हा जनरल हा अशा प्रकारे भारताला धमक्या देतो, अगदी अण्वस्त्र वापरण्याची धमकी सुद्धा दिली गेली, ही गोष्ट महत्वाची आहे. आणि त्याच भाषणामध्ये अंबानींसाठी हा इशारा दिला गेला. अपेक्षा ही आहे की अंबानींनी रडत यावं, आमचे पाय धरावेत, मग आम्ही त्यांना सांगू की ठीक आहे तुम्ही मोदींचं नाक दाबा. मोदींचं नाक दाबलं की ते पुतीनचं नाक दाबतील, पुतीनचं नाक दाबलं की पुतीन आमच्या अटी पाळायला तयार होतील. असा हा सगळा बुद्धिबळाचा पट या लोकांनी मांडलेला दिसतो आहे. पण त्याला कुठेही आता खंड पडू देत नाहीयेत ते. उलट हे जे अटॅक्स आहेत अंबानींवरचे ते अधिक अधिक वेगाने होताना आपल्याला दिसतील. ह्याच्यातच अजून एक जी गोष्ट आलेली आहे ती एक तर अनिल अंबानी म्हणजे त्यांचेच बंधू ह्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी बँकांकडून काही कर्ज उचलली आणि त्याची परतफेड थकलेली आहे त्या संदर्भामध्ये आणि अन्य संदर्भामध्ये कदाचित मनी लॉन्डरिंगचा पण इश्यू असू शकेल. त्यांना ईडीनी बोलावून घेतलं होतं आणि त्यांची कसून चौकशी चालू आहे हे आपल्याला माहिती आहे.
याखेरीज याच आठवड्यामध्ये वनतारा हा जो अत्यंत गोंडस असा प्रोजेक्ट अंबानी यांच्या घराण्यामधून तयार केला गेला, त्याच्यावरती सुद्धा कुऱ्हाड चालवली गेलेली आहे. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की हा जो प्रकल्प आहे तो कार्बन क्रेडिट्स मिळवण्यासाठी म्हणून अंबानींनी एक अस्तित्वात आणला असं सांगितलं जातं, तसं सांगितलं जातं. म्हणजे डेमोक्रॅट्सचं जेव्हा राज्य चालू होतं त्यावेळेला कार्बन क्रेडिट्सना अत्यंत महत्व होतं. तुम्ही पर्यावरण जे आहे त्याचं संतुलन राखण्यासाठी कंपनी म्हणून तुम्ही काय करता आणि तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेता का? ह्यांची अर्थातच तेल रिफायनरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही हवा प्रदूषित करता, मग त्याच्यासाठी तुम्ही काय करता? त्याला एक काउंटर म्हणून हा वनतारा असा प्रकल्प बनवला गेला की त्याची कार्बन क्रेडिट्स कंपनीला मिळावीत असा एक आरोप केला जातो. आता या प्रकल्पामध्ये अनेक जे वन्य जीव आहेत, प्राणी आहेत, त्यांना आणून ठेवलं जातं, त्यांचं चांगलं संगोपन होतं. त्याचे अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. लोक प्रभावित झालेले आहेत की अशा प्रकारे या वन्यजीवांवरती सुद्धा कोणीतरी माया दाखवतंय, त्यांना सांभाळायचा एक प्रयत्न करतोय, ह्याच्यासाठी त्यांना पूर्ण मार्क्स दिले गेले. आणि हे कधी आलं होतं की वनताराची माहिती जी आपल्याला मिळाली ती मुकेश अंबानी यांचे सुपुत्र अनंत अंबानी यांच्या लग्नाच्या निमित्ताने हे सगळं दाखवलं गेलं, कारण तो त्याच्यामध्ये अनंत अंबानी जे आहेत त्यांचा पूर्ण सहभाग होता, किंबहुना त्यांच्या देखरेखीखालीच ते सगळं चालू आहे असं सांगितलं गेलेलं होतं. त्यांच्या विवाहाच्या निमित्ताने आपल्याला माहिती आहे संपूर्ण जगभरामधली नामवंत केवळ पुढारी मंडळी आली नव्हती तर उद्योगपती सुद्धा आले होते. आणि असं म्हटलं जातं की ज्याला आपण एक डीप स्टेट असं एक नाव दिलेलं आहे, त्या डीप स्टेटची जी काही कमिटी असेल किंवा जी काही मंडळी त्याच्यामध्ये आहे त्यातली अनेक मंडळी त्यांनी या विवाहाला सुद्धा हजेरी लावलेली होती. तेव्हा अंबानी हे केवळ भारत भारताच्या पार्श्वभूमीवरचे खूप मोठे उद्योगपती आहेत असं नाही, जगाच्या पातळीवरती सुद्धा त्यांचं नाव मोठ्या व्यक्तींमध्ये आज घेतलं जातं. म्हणूनच ही सगळी मंडळी तर त्या निमित्ताने भारतामध्ये येऊन गेली त्यांच्या निमंत्रणावरून. आता अशी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला कसं टार्गेट केलं गेलेलं आहे बघा, आणि कदाचित हे होऊ शकतं वनताराच्या विरुद्ध आता कोर्टाने काहीतरी ऑर्डर काढले की त्याच्यावरती स्पेशल इन्व्हेस्टिगेटिंग टीम बनवा, एस I T कडून वनतारा प्रकल्पाची पूर्ण चौकशी केली जाईल. हा जो इश्यू आहे हा अतिशय गंभीर आहे, कारण वनतारामध्ये जे प्राणी आणले जातात ते तिथे येतात कसे, पोचतात कसे, कारण जर का हे प्राणी देशाबाहेरून आणायचे झाले तर त्याचे कडक नियम आपल्या देशात आहेत. देशांतर्गत जर का कुठे प्राणी असतील तर ते सुद्धा तिथे कसे पोहोचवले जातात, खास करून हत्तींवरती आता कॉन्सन्ट्रेशन केलं केलेलं आहे. असं म्हणतायत की महाराष्ट्रामधली एका देवळामधला एक हत्तीण जी होती तिला तिथे पाठवावं म्हणून कोर्टाने निर्णय दिलेला होता आणि त्याच्यावरती मोठा गदारोळ झाला. त्यानंतर मग ही पावलं उचलली गेली आणि त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी असतील, असं म्हटलं जातं की ती जी नंदिनी हत्ती होती ती अत्यंत दुर्मिळ जातीतली हत्तीण आहे आणि तिचं संगोपन करणं आणि तिला लेकरं होणं हे पर्यावरणाच्या दृष्टीने महत्वाचं होतं आणि म्हणून हा सगळा घाट घातला गेलेला होता किंवा खुद्द वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये इंटरेस्टेड होतो. एक लक्षात घ्या की अंबानी घराणं हे मी म्हटलं त्याप्रमाणे वर्षानुवर्ष भारतामध्ये जे बिझनेस करतायत त्यांच्या हातून काही ना काहीतरी आगळी झालेली असू शकते. त्याच्यामुळे आपल्यापैकी कोणीही पूर्णपणे अंबानींना झाकून ठेवा असं म्हणणार नाही. अनेक गोष्टी असतात आणि या निमित्ताने त्या बाहेर आणल्या जातील. पण खरं टार्गेट काय आहे लक्षात ठेवा. खरं टार्गेट हे कदाचित खुद्द अंबानी सुद्धा नाही, नाक दाबायचं आहे ते अंबानींचं, आणि नाक अंबानींचं दाबायचंय कारण नाक दाबायचंय मोदींचं, मोदींचं नाक दाबायचंय कारण नाक दाबायचंय पुतीनचं. ही अशी साखळी आहे. ही एवढ्यापुरतीच मर्यादित आहेत का ह्याच्याबद्दल सुद्धा माझ्या मनात शंका आहे. कदाचित फार मोठा गेम प्लॅन असू शकतो. फार मोठा गेम प्लॅन म्हणजे भांडणच असं काढायचं की तुम्ही तडजोडीला तयार होणार नाही. तडजोडीला तयार झाला नाही की युद्धाचा प्रसंग येतो. युद्धाचा प्रसंग आला की ते थोडक्या अवधीमध्ये आवरणं हे तुमच्या हातात असतं असं नाही, समोरच्या पक्षाच्याही हातात असतं आणि ते लांबवायचं, त्याचा विस्तार करायचा हा जर का प्लॅन असेल मूळ, तर मग अंबानी हे ह्या सगळ्यामधलं एक प्यादं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. रशियाचं तेल खरेदी ही सुद्धा हे एक प्यादं आहे, हे एक निमित्त आहे. त्याच्या निमित्ताने जो काही एक वीण विणली जाते आहे ती आपल्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. असं म्हणतात की ज्या जी काही संकट त्यांच्या भोवती फिरताना दिसतायत आपल्याला, अंबानी कुणीही माणूस जो आहे तो थोडाफार अस्वस्थ होऊ शकतो या सगळ्यामध्ये, कारण अंबानी हे कितीही राजकारण्यांना जवळचे असले तरी देखील ते प्रत्यक्ष राजकारणात नाही. म्हणजे राजकारण्याची कातडी जशी गेंड्याची कातडी असते म्हणतो आपण, तशी अंबानींची असण्याची शक्यता नाही. तो एक उद्योगामध्ये आपल्या धंद्यामध्ये रमलेला माणूस आहे. तेही थोडंफार राजकारण करत असतात, नाही असं नाही, परंतु यांच्या इतके ते तरबेज नाही. तेव्हा या सगळ्यामधून मार्ग कसा काढायचा आणि खरोखरच ही जी लढाई आहे ती आंतरराष्ट्रीय पातळीवरची आहे का, हा प्रश्न कोणी विचारेल. त्याच्यातला सर्वात मोठा संदर्भ अजून एक आहे, तो म्हणजे ओ आर एफ. ही जी आपल्याकडे एन जी ओ समजले, थिंक टँक समजली जाते, म्हणजे जिच्यातर्फे अनेक तज्ज्ञ मंडळी जी आहेत त्यांच्याकडून देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अनेक विषयांवरती चर्चा घडवून आणणं, विचार करणं, त्यानंतर स्टडी पेपर्स प्रसिद्ध करणं, जगभरच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये अशा प्रकारे परिषदा घेणं, ही सगळी कामं केली जातात. ही संघटना ओ आर एफ जेव्हा सुरू झाली त्यावेळेला अंबानींनी त्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस टक्के त्याचा खर्च अंबानी ग्रुप उचलतो असं सांगितलं जातं. त्यांचे अन्य सुद्धा स्रोत आहेत उत्पन्नाचे आणि त्याच्यात सरकारतर्फे सुद्धा बराचसा पैसा दिला जातो. ह्याच्या निमित्ताने एक वावड्या उठवलेल्या आपण बघितल्या की ओ आर एफ नी अशा प्रकारचे लेख छापून आणले या सगळ्या ट्रम्पच्या काळामध्ये की ज्याच्यामुळे भारत सरकारवरतीच टीका केली गेली. ह्याचाच अर्थ असा की ओ आर एफ मधली काही जी विचारवंत मंडळी आहेत त्यांना अमेरिकन सरकारकडून टॅप केलं गेलं, त्यांना सर अमेरिकन सरकारची तळी उचलेल अशा पद्धतीचे लेख त्यांच्याकडून लिहून घेऊन ते प्रसिद्धीला दिले गेले, असे आरोप म्हणजेच ओ आर एफच मुळात कॉम्प्रोमाइज झालेली आहे आणि ती अमेरिकेच्या हितासाठी काम करते आहे. आणि ह्याच्यातला संदर्भ असा की ह्याच ओ आर एफ ची एक ब्रांच जी आहे ती वॉशिंग्टन डीसी मध्ये आहे आणि या वॉशिंग्टन डीसी मध्ये जी त्यांची जी ब्रांच आहे तिचे प्रमुख आहेत ध्रुव जयशंकर, म्हणजेच आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर यांचे सुपुत्र. आता ते काही केवळ त्यांचे सुपुत्र म्हणून त्यांची तिथे नेमणूक झाली असं नाही, किंवा आपल्या वडिलांकडून त्यांना अत्यंत काहीतरी महत्वाच्या खळबळजनक बातम्या मिळतात अशीही गोष्ट नाहीये. पण एक प्रकारे टार्गेट काय केलं गेलेलं आहे बघा, मोदींचे जे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत त्यांना टार्गेट केलं गेलेलं आहे. जयशंकर, दुसरं नाव अंबानींचं बघितलं आपण, अदानी तर आपल्याला माहितीच आहे. अशाच प्रकारे राळ उठवली जाऊ शकते ती अमित शहा यांच्यावरती आणि अजित डोवाल यांच्यावरती. इतरही अनेक काही नावं आहेत, ती नावं जसजशी प्रकाशात येतील तसतसे आपण त्याच्यावरती विचार करू. पण जे एक म्हटलं जातं की ट्रम्प सरकार आता भारताच्या विरोधात किंवा मोदी सरकारच्या विरोधात काम करत असल्यामुळे मोदींना सत्तेवरून हटवण्याचे जे प्रयत्न चालू आहेत त्याचा भाग म्हणून या अशा सगळ्या गोष्टी ह्या इथून पुढे प्रकाशात येत जातील आणि त्यावर आपण विचार करू. आपल्या हातामध्ये एकच गोष्ट असते आणि ती म्हणजे जेव्हा जेव्हा संधी येईल तेव्हा मोदींसाठी मत देणं. आणि नंबर दोनची गोष्ट अशी की देशहिताच्या दृष्टिकोनातून आपल्या हातामध्ये जे आहे, कदाचित मी काल जो व्हिडिओ केला कॅनडाचा बहिष्कार सुरू, भारतात काय, अशा प्रश्नांचा जेव्हा आपला सामना होतो तेव्हा त्याला योग्य उत्तर मिळवणं हे आपलं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.